नमस्कार, आकाश marathi न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. वळणावर चालकाचं नियंत्रण सुटलं, भरधाव गाडीची दोन युवतींना धडक आणि कार थेट घरात घुसले. वसुली भाईची दादागिरी, कर्जाचा केवळ एक हप्ता थकला, कर्जदाराला घरात घुसून मारहाण, तिघांवर गुन्हा. मोठी बातमी, महाराष्ट्रातील 64 लाख शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा होणार तब्बल 2555 कोटी, कृषी मंत्र्यांची घोषणा. ही कृती हराम आहे. सलमानच्या हाती राम मंदिराचे चित्र असलेलं घड्याळ बघून मौलानांचा संताप. सरकार काय बोळ्यानं दूध पेतं का? शिवाजी महाराजांच्या अवमानाबाबत खासदार उदयनराजेंचा सरकारला घरचा आहेर. उष्माघातापासून सावधान, भंडाऱ्यात आज 41 अंश, विदर्भात तापमानाचा उच्चांक, नागरिकांना असह्य उन्हाचा चटका, वेधशाळेचा इशारा. खळबळजनक, विद्यार्थिनीला अश्लील व्हिडिओ पाठवल्याची तक्रार, गुन्हा दाखल होताच मुख्याध्यापकानं आयुष्य संपवलं. रेल्वे प्रवाशांसाठी महत्त्वाची बातमी, मार्चऐवजी आता एप्रिलपर्यंत विशेष एक्सप्रेस रेल्वे गाड्या. छत्तीसगडमध्ये सुरक्षा दलाची मोठी कार्यवाही, चकमकीत 16 नक्षलवादी ठार, शोध मोहिमेला वेग. छत्रपती शिवरायांचा अवमान आणि दंगलीला कारणीभूत कोण? उदयनराजेंचा सरकारला घरचा आहेर. अटक झाली तेव्हा कोरटकरांसोबत मुख्यमंत्री कार्यालयातील कर्मचारी होते. काँग्रेसचा आरोप भाजपाने फेटाळला, तक्रारही नोंदवली. फ्लॅटला कुलूप तरी आतून वाहत होतं रक्त, पोलिसांनी दरवाजा उघडून पाहिलं तर धक्का बसला. जेव्हा लोकसभेत बोलायची वेळ होती तेव्हा ते व्हिएतनामला होते, अमित शहांचा राहुल गांधींना टोला. 2 कोटीच्या खंडणीसाठी अपहरण केलेल्या 7 वर्षाच्या चिमुकल्याची सुटका, दोघांना अटक. एकनाथ शिंदे यांच्याबाबत विडंबन गीत सादर करणाऱ्या कुणाल कामराला अटकपूर्व जामीन मंजूर. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या AAKASHAM MARATHI या न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा. बातमी आवडल्यास बातमीला लाईक आणि शेअर करा.